पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीने लोणचं जर घालायला गेलं ना तर त्याकरिता वेळ आणि खर्च देखील भरपूर लागतो, पण सध्याला ना आपल्याकडे वेळच नसतो. म्हणूनच मी आज फक्त 3 स्टेपमध्ये हे चमचमीत असं वर्षभर टिकणारं लोणचं घालणारे. त्याकरिता 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या घेत असताना त्याच्या आतील गाभा पक्का झालेला असावा हे मात्र लक्षात घ्या. आता या कैऱ्या स्वच्छ धुवून नंतर एकदम कोरड्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. याच्या छोट्या छोट्या फोडी करून घेते, सेम या पद्धतीने. लगेचच या तयार झालेल्या फोडी एखाद्या खोलगट बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. शक्यतो लोणचं घालण्याकरिता भांडं हे चिनी मातीचं, काचेचं किंवा स्टीलचंच वापरायचं. मला हे लोणचं माझ्या आईच्या हातच्या चवीचं हवं होतं, त्याकरिता मी आज वापरणार आहे केपरचा कैरीचा लोणचे मसाला. कारण याची टेस्ट तर अप्रतिम आहेच, पण यामध्ये ना जरासुद्धा प्रिझर्वेटिव्ह किंवा कलरचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे मला आरोग्याच्या दृष्टीने देखील हे फायदेशीरच वाटलं. तर 1 किलो कैरीच्या लोणच्याकरिता पूर्ण 100 ग्रॅमचं एक पॅकेट घातलं. 200 ग्रॅम किंवा चवीनुसार मीठही घालूयात आणि तीनही साहित्य छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जरा सुद्धा हात न भरवता या पद्धतीने मिक्स केलं तरी देखील चालणार आहे. बघा, या लोणचे मसाल्यामुळे आपली मेहनत, वेळ दोन्ही वाचलेत आणि हा मसाला स्वस्त असल्यामुळे खिशालाही परवडणार आहे. झाकण ठेवून 2 दिवस असंच ठेवूयात. 2 दिवसानंतर आता मी एक तडका पॅन घेतला, यामध्ये घालूयात 100 ग्रॅम तेल, कारण आता आपल्याला लोणच्याला फोडणी द्यायची आहे, पण हे तेल ना कडकडीत गरम करून घ्यायचंय. त्याकरिता ना या कडकडीत तेलामध्ये एक लसणाची पाकळी टाकून बघायची. ही छान अशी खमंग तळली गेली की समजायचंय तेल आपलं कडकडीत गरम झालं. आता हे आपण एकदम थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण या लोणच्याच्या फोडी बघूयात. 2 दिवसात बघा आपल्या या लोणच्याला खूप छान असं पाणी सुटलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स झालंय, मसाला देखील अगदी परफेक्ट दिसतोय, रंगही छानच आलाय. लगेच आता यामध्ये हे थंड करून घेतलेलं तेल घालूयात. लक्षात ठेवा, तेल हे एकदम व्यवस्थित थंडच झालेलं असावं. गरम तेल वापरलं तर लोणचं लवकर मऊ पडतं. आता पुन्हा एकदा हे लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लोणचं घालत असताना फक्त एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची, ते म्हणजे तेल हे लोणच्याच्या वर यायला हवं. आपलं चमचमीत लोणचं तयार झालंय. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. बाय.